प्रशासनला वेळ नाही प्रशासन मध्ये ह्या मिटिंगला कसल्या मिटिंग कलेक्टर ऑफिस आणि पालकमंत्री आमदार खासदार आणि कसला विकास करताय तुम्ही या गोष्टी तुम्हाला काय साहेब काय नाही रे आता त्या कुस्त्याजी मैदानात बघायला वाईट वाटायला आले आता आज पण बघितली परिस्थिती शाहू महाराजांनी आपले देवत हां माझ्या कोल्हापूर जिल्ह्याचं जगात कसं नाव होईल म्हणून सुंदर आहे काही काय गोष्टी केलेल्या होत्या त्यात कुस्त्याचं मैदान आहे आज पर्यटन लोक येतात एवढं वाईट वाटते आता ते भिताळत पडले चार वर्षे पोंगडत पडले आज आता हे कुस्त्याचं मैदान बघा काय परिस्थिती आहे हां काय मग का वाईट वाटणार नाही तुला सांगतो आणि एराडं बघायला कोण तयार नाही आमदार खासदार पालकमंत्री आज नगरसेवक नाहीत प्रशासनाला अंकुश पाहिजे का नाही प्रशासनाला वेळ नाही प्रशासनमध्ये ह्या मिटिंगला कारण मग कसल्या मिटिंग घेतात ते कलेक्टर ऑफिस आणि पालकमंत्री आमदार खासदार आणि कसला विकास करताय तुम्ही या गोष्टी तुम्हाला ज्या राजाने जे आपलं दैवत आहे त्याने एवढं सुंदर कोल्हापूर करायसाठी स्वतःचे इन्स्टिट्यूट कर्ज करून एवढे केलं ते तुम्हाला के टिकवाय ना आपले शाहू महाराज म्हणून आता खासदार आहे बरोबर बारा आहे बघायला पाहिजे या गोष्टी वाईट वाटते का नाही सांग ना अरे घर पाडव्याला पहिला इथं पुष्क्यात आकाडा माझे काही वैरत्वच आहेत आमचे आमचं महाराज आमचं दैवत बघ जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचं बरोबर आहे तिथं पंचवीस वर्ष आज सत्ता प्रत्येकाडा आहे मी राजकारणी नाही मी खेळाडू आहे तुला सांगतो तरी पण नगरसेवक म्हणून दोन हजारला या पंचवीस वर्षात राष्ट्रवादीची सत्ता काँग्रेसची सत्ता शिवसेनेची सत्ता भाजीची आहेतच की राज्यात मंत्री मंत्री आहेत याला का तुम्हाला दिसत नाही आता मुस्त्रीफ साहेबांनी आज कागलमध्ये केलं आनंद वाटला कुस्त्याचं मैदाना कावं तुम्हाला माझं दिसलं नाही तुम्हाला पालकमंत्री म्हणतायचा राज्याचा मंत्री म्हणतायचा आंबेडकर साहेब तोंभ्याने पण हा तुमचं गाव कसं तुम्ही सुंदर केला तुमचा भाग कसा सुंदर केला बंटी पाटील महाडिक साहेब असोशे आमदार असू देशाचं का बघत नाही हो हे वाईट वाटत नाही आज कुस्त्याचं मैदाना भाई जे पर्यटन लोक आता आले ते नावं ठेवत गेली ज्या महाराजांना काय त्या महाराजांचं नावं तुम्ही घ्यायचा अधिकार नाही लक्षात ठेवा शाहू महाराजांचा नाव घेत चाललंय तुमचं तिसरं त्यांच्या नावावर काय चाललंय हे दिसायला बैठक आले प्रशासन पण प्रशासन पण वास्तविक कटिंग कटिंग महापालिकेचं प्रत्येक टायमाला माणसं नाहीत माणसं नाहीत मग इकून तर टाका सगळं म्हणून मी परवा पर म्हटले जरी हे तुम्हाला कारण सगळं आणि सगळंच बात करायला जातं तर महापालिका तर कशाला पाहिजे कुलबाळ विशेष कट ना ऐकतो उपायुक्त सिटीने कशाला तर पाहिजे काय गरजेचं आहे रोबा मारण्यासाठी हा वाईट वाटायला लागले म्हणजे काय प्रत्येक आता काल रंगकाळ बघितलं आज म्हणजे काय मी काय काय का का सुंदर कोल्हापूर होतं बाद कोल्हापूर यात नाही जनतेनं बोध घेतला पाहिजे जनतेनं सुधारलं पाहिजे नुसतंच आपण वरडून उपयोग नाही यासाठी आवाज उठवला पाहिजे नाही काही उपयोग नाही अशीच वापरान टाका आपल्या कोल्हापूरचा वापरान टाका करायला लागल्यात बरोबर ज्याला आदर प्रेम आहे माझ्या शहराबद्दल माझ्या जिल्ह्याबद्दल अशा लोकांच्या अशा पक्षाच्या मागे राहावं मी बोटोवर करायला जाऊ नका तिथे आणि प्रशासनाला अंकुश करायचं की आज आम्ही नगरसेवक नाही म्हणून हा प्रॉब्लेम आहे ह्यात आमदार खासदारांनी त्यांच्या कशा मिटिंगा पाहिले प्रत्येक टायमाला अधिकाऱ्यांनी ज्याला मिटिंगला इकडे गेले तिकडे गेले कलेक्टरने बोललेले हिनी बोललेले मग कसल्या मिटिंग घेत